नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की सरकीवरती कोकडा, थ्रिप्स, मावा, तुडतुडे यावर सर्वात उत्तम उपाय काय? तर आता ह्या वातावरणानुसार आपल्याला आपल्या सरकीच्या पिकावर कोकड्याचं प्रमाण आणि मावा, तुडतुडे, पांढरी माशी याचं प्रमाण खूप प्रमाणात वाढलेलं आहे. आणि याचा परिणाम असा होतो आपल्या उत्पन्नावर की याची वाढ थांबते. वाढ थांबल्यानंतर पाते कमी लागतात. पाते कमी लागल्यानंतर फुलधारणा कमी होते. फुलधारणा कमी झाल्याच्यानंतर आपल्याला आपल्या उत्पन्नात 100% घट होते. तर त्यासाठी आपल्याला एक रामबाण उपाय आहे, तो म्हणजे यावरती आपल्याला योग्य औषधाची फवारणी करणे. आणि मावा होण्याचं कारण एकमेव काय आहे की आपण ज्यावेळेस शेतीला आपल्या ड्रिचिंग करतो किंवा खत टाकतो, युरिया, सुफला, तो ज्यावेळेस आपलं खत लागू होतं आपल्या कापसाला, त्यावेळेस त्याची वाढ एकदम व्हायला सुरुवात होते. आणि वाढ एकदम झाल्याच्यानंतर त्यामुळे त्याच्यावर कोकडा येतो. कोकडा आल्याच्यानंतर थ्रिप्स येतात. थ्रिप्स आणि मावा, तुडतुडे याचा हे तुडतुडे किडे, मावा हे काय करतात, आपल्या सरकीच्या शेंड्याच्या आसपास राहतात आणि जिथं त्याची वाढ व्हायची आहे त्या ठिकाणी त्याचं रस शोषण करतात. त्यामुळे आपल्याला आपल्या सरकीची वाढ 100% खुटलेली दिसते, म्हणजे थांबलेली दिसते. तर सरकीची वाढ थांबू नये जेणेकरून हे बघा, आता पात्याच्या अवस्थेत आपलं उत्पन्न आहे आणि ज्या योग्य वयात सरकीची वाढ व्हायची ती वाढ थांबल्यामुळे आपलं आपलं उत्पन्नात घट होतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणीचा डोस खत दिल्याच्या नंतर 10 ते 12 दिवसांनी फवारणी घेतली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण का औषध होईना, फवारणी करत जा. आता हे बघू शकता, ह्या कापसावरती मावा, तुडतुड्याचा परिणाम भरपूर वाढलेला आहे. आता यावरती आपण एक औषध फवारणी घेणार आहे, ते म्हणजे अप्पाचे. त्यामध्ये दोन घटक आहेत बघा. योग्य त्याच्यामध्ये आपल्याला कुठलाही औषध त्यासोबत फवारायचं नाही. किडे, मावा, तुडतुडी, पांढरी माशी, आपला कोकडा 100% त्या औषधाने आपल्याला रिझल्ट येणार आहेत. आपण या व्हिडिओच्या शेवटला त्याचा रिझल्ट पण दाखवणार आहे आणि मी त्या औषधाचा फोटो पण व्हिडिओच्या शेवट शेवटला तुम्हाला देणार आहे. त्यामध्ये तसेच आपल्याला एक औषध घ्यायचं आहे ते, तर त्याने तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल ही खात्री आहे माझी. फक्त फवारताना योग्य वेळेत फवारणी घ्या, सकाळच्या वेळेत घ्या किंवा मग दुपारून 3च्या नंतर फवारणी घ्या. वातावरण शांत असं असलं पाहिजे, जेणेकरून आपल्या औषधाचा 100% त्याच्यासोबत परिणाम होईल. तर शेतकरी मित्रांनो, हा बघा औषधाचा फोटो आहे. अप्पाचे औषधाचं नाव आहे, UPL कंपनीचा हे औषध आहे. तर हे बघू शकता आपण, फवारल्यानंतरची रिझल्ट हा आहे आपल्याला बघू शकता. पात्यात प्रमाण वाढलेलं आहे, फुलाचं पण प्रमाण वाढलेलं आहे आणि आपल्याला याचा रिझल्ट दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशीपासूनच दिसायला सुरुवात होते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्रायबर आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका.